आज भागवत वाचनाचा आपला 75वा दिवस, म्हणूनच जरा फुलांची सजावट भागवताला केली आहे. मल्हारी महात्म्य आपलं रोज 9 वेळा सुरू आहे. कार्तिक महात्म्य ती काळ सुरू आहे. आज शुक्रवार म्हणून आपण जोशी गुरुजी विष्णू सहस्त्रनाम म्हणत आहेत. आपले देवीचे आज वैभवलक्ष्मीचा मंत्र आहे, दत्तमंत्र आपला आहे आणि दत्तात्रयाचा मंत्र आपला 13,104 सुरू आहे. निघालो घेऊन दत्ताची पालखी या उपक्रमात. आणि आज 75 दिवस एखादी गोष्ट आपण सातत्याने करतो त्यावेळी आपला आपल्यालाच खूप समाधान, आनंद, अभिमान वाटतो, निश्चित वाटतो. कारण या नियमानं एखादी गोष्ट वाचन करणं, एखादी गोष्ट करणं, आपणच आपलं कौतुक करणं नाही आहे की ते सातत्य कोणासाठी आहे, तर येणाऱ्या जातकांनी जे सहभागी झाले त्यांच्यासाठी आहे. हे सगळं आहे ते त्यांच्या भल्यासाठी आहे, त्यांचं चांगलं व्हावं ही माझी भावना आहे. आणि या भावनेतूनच आपण हा 75वा दिवस गाठू शकलो. अतिशय मनास आनंद होतोय. 20वा अध्याय सुरू आहे. रामनामनौका आपली 10 महिने पूर्ण होऊन आता 11वा महिना सुरू झाला आणि आता जानेवारीमध्ये नव्याने पुन्हा आपण ती करणार आहोत सुरू. नवीन लोकांनी कधीही ज्या दिवशी तुम्ही सहभागी व्हाल त्यानंतर वर्षभर तुमच्यासाठी रोज 3024 रामनाम घेतलं जाईल. जास्तीत जास्त जण जोडले जा अशी मला आपणास विनंती करायची. कुठलाही उपक्रम बंद करायला अजिबात आवडत नाही. आज वैश्वदेव यज्ञ बंद करायला मला अतिशय वाईट वाटत होतं, परंतु 4 नावासाठी 1.5 तास 1.5 तास घालवायचा आणि दुसरी गोष्ट हवन सामुग्री इतकी महाग आहे की ती फक्त 4 नावांमध्ये मला ती बसवता येईना. त्यामुळं जास्तीत जास्त नावं आली तर मी पुन्हा पाडव्यापासून, चैत्र पाडव्यापासून मी पुन्हा वैश्वदेव यज्ञ सुरू करेन आणि त्याला मात्र जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असं मी आपणास वारंवार विनंती करेन. जय श्रीकृष्ण. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.